विषयाचे नाव आहे बाळ गंगाधर टिळक. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. तर 150 वर्षे पारतंत्र्यात झुलवणाऱ्या इंग्रजांना स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. केसरी हे वृत्तपत्र सुरू करून स्वातंत्र्याचे बीज जनामनात पेटवणारे थोर नेते म्हणजे लोकमान्य टिळक. गोरगरिबावर अन्याय करणाऱ्या त्या गोऱ्या सरकाराला सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का हे आपल्या वृत्तपत्रातून ठामपणे विचारणारे थोर नेते म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म चिखली या गावी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांचे शालेय शिक्षण सुरू असताना त्यांना इंग्रजांच्या गुलामशाहीचा अनुभव होऊ लागला. त्यांनी मनाशी निर्धार केला की इंग्रजांना इथून घालवण्यासाठी जनतेला जागृत करायचे. आपल्या जनतेला जागृत करण्याचे महत्त्व त्यांना पटवून द्यायचे. केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू करून त्यांनी या कार्याला सुरुवात केली. परकीय सरकाराशी लढा देण्यासाठी आपल्या जनतेमध्ये एकता, एकजूट असायला हवी हे ते ओळखून होते. म्हणूनच जनता एकत्र यावी, समाजात लोकजागृती करता यावी, स्वातंत्र्याचे उपदेश एकत्रितपणे करता यावेत या उद्देशानेच त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे दोन दोन उत्सव सार्वजनिक स्वरूपात सुरू केले. हिंदुस्थानातील क्रांतिकारकांचा उगम या उत्सवामधूनच झाला. इंग्रज सरकाराने तर देश स्वातंत्र्य करण्याच्या वेडाने जनता झपाटली होती. अनेक आंदोलने, सत्याग्रह होत होते. क्रांतिकारक पेटून उठले होते. इंग्रज सरकाराने अनेकांना लाठीमाराचा प्रसाद दिला होता. अनेकांना तुरुंगात टाकले. यांच्याबरोबर लोकमान्य टिळकांनाही त्यांनी तुरुंगात टाकले. तुरुंगात अतोनात हाल होत असतानाही त्यांनी टिळकांनी भगवती गीतेवर गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळकांची तुरुंगातून सुटका झाली. त्यांची प्रकृती फारच बिघडलेली होती. 1 ऑगस्ट 1920 रोजी हा युगपुरुष एक तेजस्वी झळाळता विलीन अनंतात झाला. आपल्या परखड शब्दांनी व स्वच्छ वागणीने या इंग्रजांचे धाबे दणाणून सोडणाऱ्या या थोर नेत्याला मानाची वंदना. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझ्या विषयाचे नाव आहे लोकमान्य टिळकांचे बालपण व शिक्षण. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती.
जहाल विचारसरणी होती, देखणी तलवार होती, प्रखर त्यांच्या विचाराने ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचाराने ब्रिटिश सत्ता हादरली होती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत. टिळकांचं लहानपणीचे नाव केशव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. सर्वजण त्यांना लाडाने बाळ म्हणत. त्यामुळे मोठे झाल्यावर बाळ गंगाधर टिळक हेच नाव त्यांना पडले. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजात सर्वांचे डोळे दिपून गेले. टिळक लहानपणापासून हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित व संस्कृत हे त्यांच्या आवडीचे विषय होते. टिळकांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर भावना लहानपणापासूनच दिसत होता. 1880मध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि त्यांचे सामाजिक एक शिक्षक आणि संस्थेचे संस्थापक या पद्धतीने सुरू झाले. 1885मध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. त्यात कोणताही पगार न घेता ते आपले काम करू लागले. 1 ऑगस्ट 1920 साली दीर्घ आजाराने लोकमान्य टिळकांचे निधन झाले. या थोर नुकतेच माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढे सांगते की एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे पहिले नेते म्हणून लोकमान्य टिळक हे स्थान आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव लोकमान्य टिळक असे होते. त्यांचे लोकमान्य टिळकांना लोकमान्य टिळकांनी कारी शिक्षण, सामाजिक आणि शिक्षण अधिकारी, भारतीय व वकील सेनानी देखील होते. लोकमान्य टिळक हे सुंदर शिल्पकार होते. लोकमान्य टिळकांनी
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांचा विवाह तापीबाईंसोबत झाला. 1880 साली पुण्यात न्यू इंग्लिश हायस्कूल सुरू केले. केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केले. सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. 1908मध्ये टिळकांवर राज्यद्रोहाचा खटला चालला व त्यांना मंडालेच्या कारागृहात 6 वर्षांचा तुरुंगवास दिला गेला. 1 ऑगस्ट 1920ला लोकमान्य टिळकांचे निधन झाले. धन्यवाद.
क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्याची सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्याची सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, असे सिंहगर्जना करणारे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लहानपणापासून अतिशय कुशाग्र बुद्धीचे व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. ते वयाच्या 16व्या वर्षी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांनी पुढील शिक्षण हे पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पूर्ण केले. लहानपणापासून देशप्रेमाची भावना त्यांच्यात भरलेली होती. धन्यवाद.
नमस्कार, माझा विषय आहे लोकमान्य टिळक. भारत देश इंग्रजांच्या गुलामीत आला होता. पुणे व मुंबई या शहरांमध्ये प्लेगची साथ पसरली होती. या उपाययोजनेच्या नावाखाली इंग्रजांनी खूप अन्याय अत्याचार केले. लोकमान्य टिळकांच्या विरुद्ध या सरदारचे डोके ठिकाणावर आहे का, अशी जळजळीत अग्रलेख लिहिणारे थोर नेते होते लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटले जाते. त्यांना त्यांनी लोकांसाठी हसं शिक्षा भोगली. त्यांना 6 वर्षाची तुरुंगात बंद केले गेले. त्यांनी तुरुंगात गीतारहस्य हा महान ग्रंथ लिहिला. त्यांनी शिवजयंती आणि गणपती उत्सव त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली. त्या लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. 1 ऑगस्ट 1920 साली त्यांचा मृत्यू झाला. अशा थोर नेत्यास मी अभिवादन करतो आणि मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माझा विषय आहे लोकमान्य टिळकांचे बालपण व शिक्षण. शिवजयंती गणेशोत्सवातून जनता संघटित केली. शिवजयंती गणेशोत्सवातून जनता संघटित केली. देशप्रेमाची शिकवण टिळकांनी उत्सवातून दिली. देशप्रेमाची शिकवण टिळकांनी उत्सवातून दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीमधील चिखली गाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877 मध्ये त्यांनी पुण्याच्या डेकर कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले.
इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडलेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक असे म्हटले. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखविणारा दीपस्तंभ मावळला. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की स्वराज्य जन्मसिद्ध हक्क माझा सिंह गर्जना टिळकांनी केली. स्वराज्य जन्मसिद्ध हक्क माझा सिंह गर्जना टिळकांनी केली. चळवळीच्या चटक्यांनी ब्रिटिश सत्ता पुरती हादरली. चळवळीच्या चटक्यांनी ब्रिटिश सत्ता पुरती हादरली. धन्यवाद.
नमस्कार, माझा विषय आहे लोकमान्य टिळक. सिंहगर्जना करायला काही पण सिंहाचेच लागते, सिंहगर्जना करायला काही पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर माझी मान सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर माझी मान सदैव झुकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877मध्ये पुण्यामधील डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी मराठा वृत्तपत्रे सुरू केली. शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडलाच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. त्या लेखामुळे देशद्रोहाचा आरोप लोकमान्य टिळकांनी एकदा त्यांच्या केसरी पत्रात देशाचा दुर्दैव असा लेख लिहिला होता. त्यामुळे ब्रिटिश सरकारच्या धोरणांना विरोध करण्यात आला होता. यामुळे 7 जुलै 1897मध्ये देशद्रोहासाठी त्यांना अटक करण्यात आली. मंडलाच्या तुरुंगात 6 वर्षाचा सक्षम असा कारावासाची शिक्षा झाली. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक असे म्हटले. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झाले. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच सांगतो, लोकमान्य झालात तुम्ही, लोकमान्य झालात तुम्ही, भूत भविष्य अन वर्तमानी, भूत भविष्य अन वर्तमानी, तुमच्या प्रेमाच्या गोष्टी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी अजूनही इतिहासाच्या पानावर, अजूनही इतिहासाच्या पानावर. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.